आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं 80-90 आपल्याला जागा मिळतील. या वेळेला जी काय खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत.
अजित पवार गटाचे नेते आणि राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी सोमवारी विधानसभेच्या जागा वाटपाबाबत वक्तव्य केलं. लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपात महायुतीत खटाटोप होता कामा नये, असं भुजबळ यांनी म्हटलंय. त्याचबरोबर भाजपनं आपल्याला विधानसभा निवडणुकीत 80 ते 90 जागा देण्याचा शब्द दिलाय, असंही भुजबळ म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यामुळे महायुतीत नाराजीचा सूर पसरला आहे. भाजप नेते निलेश राणे यांनी एक्स अकाउंटवरून पोस्ट करत छगन भुजबळ यांच्यावर टीका केली आहे. छगन भुजबळांना आवरलं पाहिजे. भुजबळ नेहमीच भाजपला डिवचण्याचं काम करतात. त्यांची ही भूमिका बरोबर नाही, असं निलेश राणे यांनी म्हटलं. मी भारतीय जनता पक्षाचा एक लहान कार्यकर्ता असलो तरी आम्ही नेहमी भुजबळांचं का ऐकून घ्यावं, असा सवाल देखील निलेश राणे यांनी उपस्थित केलाय. मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन सुरू असताना सुद्धा आम्ही त्यांची बाजू घेतली नाही, असंही राणे म्हणाले. आम्हाला असंच पाहिजे, आम्हाला तसंच पाहिजे, युती आघाड्या करून ही भाषा एका नेत्याला शोभत नाही. आम्ही तुमच्या वयाचा आदर करतो, पण उठसूट कोण युती बिघडवण्याची भाषा बोलत असेल तर सहन होत नाही आणि होणार नाही, असाही इशारा निलेश राणे यांनी भुजबळांना दिलाय. एकीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील छगन भुजबळांच्या विधानावर भाष्य केलंय. महायुतीत भाजप हा मोठा भाऊ असल्यानं अधिक जागा लढेल, मात्र आम्ही मित्रपक्षांचा सन्मान ठेवू, असं प्रत्युत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. दरम्यान नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीतील तिन्ही पक्षांमध्ये समन्वय दिसला, पण निवडणुकीच्या निकालापूर्वीच नेत्यांमध्ये वादाच्या ठिणग्या पडत असल्यानं विधानसभेत नेमकं काय होणार, तिन्ही पक्ष एकत्रित निवडणूक लढवणार की एकला चलोरेचा निर्णय घेणार, याची उत्सुकता अनेकांना आहे. Bureau report, Maharashtra news 24.